नेतृत्व इतकं बलाढ्य आहे. सामान्य माणसाची काळजी आणि शेतकऱ्याच्या ऊसाचं उत्पादन वाढवण्यासाठी त्यांचा काठोकाठ प्रयत्न, आणि त्यासाठी त्यांनी शेतकऱ्याच्या ए आयच्या माध्यमातून ऊसाचं उत्पादन वाढवताना त्याला पंचवीस हजारचा खर्च आहे. त्याकरता महाराष्ट्र गव्हर्नमेंट नऊ हजार, पी एस आय आठ हजार आणि शेतकरी आणि सभासद, शेतकरी आणि कारखाना, सभासद आणि कारखाना या दोघांनी मिळून राहिलेले आठ हजार खर्च करायचे. म्हणजे इतका मोठा खर्च कमी करून जेणेकरून आपला हा सभासद उत्पन्न चांगलं वाढवावं या अत्यंत प्रामाणिक भूमिकेत त्यांनी काम केलं. याचा अर्थ हेच गोष्ट सांगते की त्यांना सभासदांचं उत्पादन, ऊसाचं उत्पादन वाढ
खऱ्या अर्थाने आता वीस उमेदवारांची मतमोजणी देखील सुरू झालेली आहे. किती विश्वास आहे की तुमचे उमेदवार वीस उमेदवार जे आहेत ते
शंभर टक्के आमचे राहिलेले वीसशे वीस उमेदवार निवडून येणार. नुसते निवडून नाही, प्रचंड मतांनी निवडून येणार.
किती मताधिक्य असणार?
साधारणपणे अडीच ते तीन हजाराच्या दरम्यान लीडने येतील आणि कदाचित तीन चार उमेदवार आठशे ते नऊशे लीडने येतील.
नक्कीच आपण जर पाहिलं तर हे केशव.